आपल्या बेताल विधानांच्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या सुषमा अक्का, जो खुद शीशे के घर में रहते हैं ना, वो दूसरों पे पत्थर नहीं फेंका करते. विसरलात का तुमच्या बेताल बेमुरव्वत विधानांचा इतिहास? अहो, एकेकाळी तुम्ही आई बसली सारखी विधानं करून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावत होतात, तेव्हा तुम्हाला महाराष्ट्रात दंगली पेटवायच्या होत्या का? अरे तुम्ही तर ज्ञानेश्वर माऊली, एकनाथ महाराजांसारख्या संतांना सुद्धा नाही सोडलं. प्रभू श्रीराम, माता शबरीच्या विषयीची तुमची वक्तव्य किंवा हनुमानाच्या विषयीची तुमची वक्तव्य ही जाती धर्मांच्या मध्ये तेढ निर्माण करणारी नव्हती का? आणि मला अजिबातच कळत नाहीये की या महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांच्या तोंडात पुन्हा पुन्हा दंगल घडवायची भाषा काय येते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनांना मिळणारे यश बघून त्यांनी मान्य केलंय का की ते आता पराभूत होणार आहेत आणि त्यांना जर सत्ता मिळवायचीच असेल तर फक्त तुम्ही लोकांची घरं जाळून जाती धर्मांच्या मध्ये तेढ निर्माण करून महाविकास आघाडी सत्ता मिळवणार आहे का? कधी जितेंद्र आव्हाड दंगली पेटणारी ही भाषा करत होते. पवार साहेबांसारखे ज्येष्ठ नेते सुद्धा महाराष्ट्राचा मणिपूर होईल अशी विधानं करतात, तर मला तर संशय आहे की फ्रस्ट्रेट झालेली, पायाखालची वाळू सरकलेली महाविकास आघाडी कदाचित महाराष्ट्रामध्ये जाती धर्मात तेढ निर्माण करून दंगली.